नमस्कार, Lai Mast चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत. छत्रपती संभाजीनगर पुणे नवा महामार्ग नकाशा व्हायरलची पूर्ण माहिती पाहूया. चला तर सुरुवात करूया. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगर ते पुणे महाराष्ट्रातील दोन ऐतिहासिक, औद्योगिक आणि सांस्कृतिक शहरांना जोडणारा एक महत्त्वाकांक्षी नवा महामार्ग. हा प्रकल्प अधिकृतरित्या जाहीर होण्यापूर्वीच एक नकाशा सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल होतो, लोकांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पसरतो, दलालांच्या हातात पोहोचतो आणि बघता बघता या संपूर्ण पट्ट्यात जमीन खरेदीचा तुफान सुरू होतो. पण प्रश्न एकच, हा नकाशा लीक झाला तरी कसा? शेतकऱ्यांना काहीच माहिती नसताना कोट्यवधींचे व्यवहार कोण करतंय आणि या व्हायरल नकाशामागे नेमका कोणाचा फायदा लपलाय? आजच्या या विशेष एपिसोडमध्ये आपण संपूर्ण तपशिलासह पाहणार आहोत. महामार्गाचा मार्ग कोणत्या गावी जाणार, दलालांचे नेटवर्क कसे सक्रिय झाले, शेतकऱ्यांना फसवून कोटी कमवणाऱ्यांचा खेळ काय, सरकारची भूमिका काय आणि या व्हायरल नकाशामागील मोठं रहस्य नेमकं काय आहे? चला सुरू करूया आजची विशेष कहाणी. छत्रपती संभाजीनगर पुणे नवा महामार्ग, जमीन, राजकारण आणि दलालीचा खेळ. नकाशा अधिकृत होण्याआधीच व्हायरल पण कसा? छत्रपती संभाजीनगर ते पुणे या नव्या ग्रीनफील्ड महामार्गाचा नकाशा अजून सरकारने जाहीरही केला नव्हता. फक्त तीन विभागांकडे हा नकाशा उपलब्ध होता. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण N H A I, M S I D C M S I D C नकाशा बनवणारी खाजगी कन्सल्टिंग एजन्सी. आणि एवढ्या संवेदनशील दस्तऐवजाचा व्हायरल होणं म्हणजे प्रोजेक्टमधील मोठा लीक आणि मोठा फायदा. लोकांच्या मोबाईलवर नकाशा फिरताच संभाजीनगर, दौंड, सुपा, शिरूर, कोरेगाव, पाटस अशा भागातील जमीनदरात अचानक उसळी. दलालांचे फोन सतत वाजायला लागले. अत्यंत कमी किमतीच्या जमिनी पाच ते दहा पट किंमतीला विकल्या जाऊ लागल्या. पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकही शेतकरी जाणत नाही की त्यांच्या शेतातून नवा महामार्ग जाणार आहे. शेतकऱ्यांच्या नकळत सुरू जमीन खरेदीचा खेळ. नकाशा व्हायरल होताच महाराष्ट्रातील मोठे व्यापारी, बांधकाम व्यावसायिक, गुंतवणूकदार आणि अगदी मुंबई पुण्यातील श्रीमंतही या भागात सक्रिय झाले. त्या भागातील दृश्य असं होतं. गावागावात अनोळखी गाड्यांची रहदारी वाढली. ब्रोकरांचे गट गावात येऊ लागले. जमिनीचे मोजमाप कोण करतंय याचं उत्तर कोणाकडे नव्हतं. कोणीही किंमत विचारली तरी लगेच व्यवहार करण्याची घाई. दलालांकडे कागदपत्रांची एक यादी तयार. कोणाची किती जमीन कुठे आहे, कोणती जमीन रस्त्याला लागू शकते. सगळ्यांची नजर एकाच गोष्टीवर, महामार्गाच्या एक किलोमीटर परिसरातील जमीन. कारण या भागात जमीनदर पुढील पाच वर्षांत किमान दहा ते वीस पट वाढतील हे सर्वांना माहीत. मात्र हे सगळं शेतकऱ्यांच्या माहितीशिवाय होत होतं. अनेक शेतकरी सांगतात, आम्हाला फक्त एवढंच सांगण्यात आलं की जागा चांगल्या किमतीला विकून टाका, पण महामार्ग शेतातून जाणार आहे याची माहिती कुणी दिलीच नाही.
ब्रोकर आणि व्यापाऱ्यांची धडपड, आर्थिक वादळ. महामार्गाचा नकाशा व्हायरल झाल्यापासून तीन दिवसांत काही भागातील जमीनदर असे उडाले. एक लाख प्रति एकर थेट सात ते दहा लाख, तीन लाख प्रति एकर वीस ते तीस लाख, काही ठिकाणी एक कोटींची मागणीही सुरू. यामुळे एक नवं प्रकरण समोर आलं. बनावट मालकी हक्क कागदपत्रे, नोटरीविना केलेले करार, दलालांमार्फत घाईघाईत घेतलेले टोकन अमाऊंट. पैशाचा पाऊस पडत असल्याने कोणीही चौकशी करत नव्हते. एम एस आय डी सीची कबुली, हो, नकाशा आमचाच. नकाशा लीक झाल्याच्या चर्चेत एम एस आय डी सीचे सीईओ रणजित हांडे यांनी माध्यमांना कबूल केलं की हो, हा नकाशा आमच्याकडे तयार करण्यात आला आहे. याचा अर्थ स्पष्ट, नकाशा खरा आहे. व्हायरल झालेला नकाशा प्रकल्पातील मूळ मॅपचाच आहे. म्हणजेच शेतकऱ्यांच्या शेतातून रस्ता कुठून जाणार याची माहिती आधीच काही लोकांच्या हातात होती. हा लीक प्रकरण नेमकं कुठून? मोठा प्रश्न. नकाशा केवळ तीन ठिकाणी उपलब्ध. N H A I विभाग, M S I D C, खाजगी डिझाईन एजन्सी. तर हा नकाशा लीक कुठून झाला? सरकारी विभागातून, खाजगी एजन्सीतून की एखादा राजकीय दुवा? सोशल मीडियावर आणि शेतकरी संघटनांतून आवाज उठू लागला. याची चौकशी व्हायला हवी. शेतकऱ्यांची फसवणूक रोखा, जमीन माफियांचा खेळ उघडा पाडा. महामार्गाची माहिती. प्रकल्प किती मोठा आहे? हा नवा महामार्ग ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे प्रकारात होणार आहे. एकूण अंतर जवळपास दोनशे साठ ते दोनशे ऐंशी किलोमीटर. तीन टप्प्यांत काम. पहिल्या टप्प्याची निविदा जाहीर. पूर्ण झाल्यावर प्रवास फक्त तीन तासाचा, सध्या लागतोय आठ ते दहा तास. हा महामार्ग तयार झाल्यावर छत्रपती संभाजीनगर ते पुणे औद्योगिक व्यापार वाढेल. दोन्ही शहरामधील लॉजिस्टिक वेगवान होईल. पर्यटनाला मोठी चालना मिळेल. वाळूज, पाटस, सुपा, शिरूर, दौंड, बारामतीकडे नवीन औद्योगिक पट्टे तयार होऊ शकतात. शेतकऱ्यांची फसवणूक, सर्वात मोठं नुकसान. सध्या घडतंय ते गंभीर. शेतकऱ्यांना रस्त्याची माहिती अधिकृतरित्या सांगितलीच नाही. परिणाम, कोणी पाच पट भाव सांगून जमीन काढून घेतली, कोणी नोटरीवर साधं कागदपत्र करून टाकलं, कोणी टोकन देऊन जमीन अडकवून धरली. काहींच्या जमिनीचा अर्धा भाग जाणार, पण त्यांना कळलंच नाही. एका शेतकऱ्याचा आवाज, माझी चार एकर शेती महामार्गाला लागणार आहे असं ब्रोकर सांगत होता, पण सरकारी सूचना आलीच नाही. मी सहा लाख प्रति एकरला विकली, पण खरी किंमत तर तीस लाख सांगितली जात आहे. हे उदाहरण एक दोन नाहीत, शेकडो शेतकरी अशाच वादात अडकले आहेत. सरकारची भूमिका, चौकशी होणार की नाही? नकाशा व्हायरल झाल्यानंतर आता सर्वत्र प्रश्न, कोण लीक केलं? शेतकऱ्यांना का सांगितलं नाही? महामार्गाचा मार्ग बदलणार का? फसवणूक झालेले व्यवहार रद्द होणार का? शेतकरी संघटना दबाव टाकत आहेत. अधिकृत मॅप त्वरित जाहीर करा. जमीन व्यवहारांवर एक महिन्याचा स्थगिती आदेश आणा. शेतकऱ्यांना अधिकृत माहिती द्या.
या प्रकरणातून कोणाला फायदा? गट फायदा. दलाल प्रति एकर तीन ते दहा लाखांची दलाली. खाजगी व्यापारी आधीच जमीन घेतली, पुढे दुगणी तिगुणी किमतीला विकतील. भूखंड माफिया नकाशा हातात असल्याने कोठे गुंतवणूक करावी हे माहीत. काही सरकारी मिडलमन दस्तऐवज हातातून जातानाच सेटिंग. राजकीय नेते गावागावातील पॉवर स्ट्रक्चरचा उपयोग. पण हरले कोण? शेतकरी. महामार्गामुळे होणारे फायदेही मोठेच. नक्कीच या प्रकल्पाचे फायदे आहेत. दोन्ही शहरामधील अंतर कमी, ट्रान्सपोर्ट खर्च कमी, प्रवासाचा वेळ सत्तर टक्के कमी, औद्योगिक गुंतवणूक वाढ, नवीन टाउनशिप आणि I T झोन्सची शक्यता, पर्यटन वाढ. हे फायदे शेतकऱ्यांना न सांगता त्यांची जमीन अडवून त्याच नकाशाचा वापर करून कोटींचा धंदा करणं हीच या प्रकरणातील सर्वात मोठी समस्या आहे. भविष्यात काय होऊ शकतं? आपण तीन सिनॅरिओमध्ये पाहूया. सिनॅरिओ क्रमांक शक्यता, परिणाम. सिनॅरिओ एक, नकाशा खरा असल्याचे मान्य होईल, व्यवहारांची चौकशी, दलाली प्रकरणावर गुन्हे, शेतकऱ्यांना नवे रेट. सिनॅरिओ दोन, नकाशा बदलला जाईल, ज्यांनी जमीन विकत घेतली त्यांचा तोटा, कोर्ट केसेस. सिनॅरिओ तीन, सरकार पूर्ण चौकशी समिती नेमेल, प्रकल्प थोडा पुढे ढकलला जाईल, पण फायदा पुन्हा काही लोकांकडेच. ही पहिली वेळ नाही. समृद्धी महामार्ग, Pune ring road, Nagpur Mumbai high speed rail corridor, Pune Nashik highway. प्रत्येक मोठ्या प्रकल्पाच्या आधी नकाशा व्हायरल होतो, दलाल सक्रिय होतात आणि शेतकरी फसतो. हा पॅटर्न आता स्पष्ट आहे. मोठा प्रकल्प, मोठी जमीन खरेदी, मोठा पैसा. आजची कथा ही फक्त नकाशा लीकची नाही, तर महाराष्ट्रातील ग्रामीण अर्थव्यवस्था, राजकारण, जमीन माफिया आणि भ्रष्ट सिस्टीमच्या संगनमताची कहाणी आहे. छत्रपती संभाजीनगर पुणे या महामार्गाची योजना चांगली आहे, पण पायाभूत विकास कधीच चुकीचा नसतो. चुकीची असते ती माहिती लपवण्याची आणि सामान्य माणसाला अंधारात ठेवण्याची पद्धत. या व्हिडिओचा उद्देश एकच, शेतकऱ्यांपर्यंत खरी माहिती पोहोचवणे, प्रकल्पात पारदर्शकता मागणे. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट करून आपलं मत सांगा आणि हा व्हिडिओ सर्वांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.